shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जुन्या घरगुती वादातून विवाहितेला पतीसह चौघांनी मारहाण केल्याची घटना केडगाव उपनगरातील मोहिनीनगरमध्ये घडली आहे. नेहा रियाज शेख असे मारहाण झालेल्या विवाहितेचे नाव आहे. त्या होमगार्ड म्हणून नोकरी करतात. या प्रकरणी त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सासू रुखसाना सलीम शेख, पती रियाज सलीम शेख, ननंद अफसाना अमीर शेख, भाया इम्तियाज सलीम शेख अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. अधिक तपास पोलीस करत आहेत. कोरोना महामारीत हॉस्पिटलमध्ये लूट झालेल्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची बैठक हुतात्मा स्मारकात पार पडली. या बैठकीत कोरोना महामारीत झालेल्या फसवणुकी प्रकरणी नागरिकांच्या तक्रारी समजून घेण्यात आल्या. तर कोरोनात काही हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट झाली असल्याचे निदर्शनात आल्याने लोकबदनाक चळवळीच्या माध्यमातून आंदोलन उभे करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. हुतात्मा स्मारक येथे चौथे शिवाजी महाराज यांच्या स्मृतीस अभिवादन करून आंदोलनाची घोषणा करण्यात आली. शहरातील रस्ते एकमेकांना जोडून वाहतुकीचा मार्ग निर्माण करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त करून घेतला आहे. CSRD college MSCB कार्यालय ते कानडे मळा ते सोलापूर महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याचे काम सुरू झाले. बहुतांश रस्त्याचे काम देखील पूर्ण झाले. मात्र MSCBच्या विभागाच्या प्रलंबित कामामुळे कार्यालयासमोरील काम बंद पडले होते. मधल्या काळामध्ये 10वी 12वीच्या परीक्षा असल्यामुळे शटडाऊन घेता येत नव्हता. आता विद्युत तारा व DP स्थलांतराचे काम सुरू झाले आहे. शहरात वाचनालय व अभ्यासिका उभारण्याची मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी युवकांचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, किरण घुले, केतन ढवण, मंगेश शिंदे, ऋषिकेश जगताप, दीपक वाघ, गौरव हरबा, आशुतोष पानमळकर, स्वप्नील कांबळे, शिवम कराळ, पंकज शेंडगे आदी उपस्थित होते. शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौकापर्यंत असलेल्या 72 पथदिव्यांच्या खांबावर आकर्षक अशी तिरंगा लाईट माळ बसविण्यात आली आहे. मात्र या खांबावर जाहिरातीचे बोर्ड लावल्याने ही लाईट माळ बंद पडली आहे. विजेच्या खांबावर जाहिरात बोर्ड लावणाऱ्या ठेकेदारांना जबाबदार धरून ही लाईट सुरू करून घ्यावी, अन्यथा 6 जून रोजी प्रोफेसर कॉलनी चौकात आंदोलन करण्यात असल्याचा इशारा माजी नगरसेवक तायगा शिंदे यांनी दिलाय. याबाबत शिंदे यांनी महापालिका आयुक्तांना निवेदन देखील दिलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.